नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
शिंदे आणि मोदींची दिल्लीत भेट, या भेटीला राजकीय महत्त्व प्राप्त. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज दिल्लीत जाऊन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आलंय. राज्यात आता महायुतीचं सरकार स्थापन झालेलं आहे. मंत्रिमंडळाचा विस्तार आणि खातेवाटप देखील झालंय. आता सर्व जिल्ह्यांचं पालकमंत्री पद वाटपाचा कार्यक्रम राहिलाय. तो कार्यक्रमही पुढच्या दोन ते चार दिवसात पूर्ण होण्याची शक्यता आहे. नव्या मंत्रिमंडळातील सर्व मंत्री आपापल्या विभागाची कामं हाती घेत आहेत. असं असताना दिल्लीत एकनाथ शिंदे आणि नरेंद्र मोदी यांची भेट झाल्यानं या भेटीमागे नेमकं कारण काय असावं असा प्रश्न अनेकांना पडलाय. या भेटीनंतर खुद्द एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. नरेंद्र मोदी यांची आपण सदिच्छा भेट घेतली. या भेटीत कोणतीही राजकीय चर्चा झालेली नाहीये असं एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. पण महाराष्ट्रातील बडा नेता आणि देशातील सर्वोच्च पदावर असलेला बडा नेता जेव्हा एकत्र येतात तेव्हा राजकीय चर्चा न होणं हे शक्यच नाही. त्यामुळे या भेटीला जास्त राजकीय महत्त्व प्राप्त झालंय.